नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील डॉक्टर प्रभाकर कोरे अभिमानी संघ यांच्या वतीनं डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 77व्या वाढदिवसाच्या निमित्ताने सदलगा शिक्षण संस्थांच्या जवळील रस्तालगत आज मान्यवरांच्या हस्ते अनेक फळांची आणि डोंगरी झाडे लावण्यात आली. यावेळी सदलगा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ राजकीय नेते प्रकाश पाटील बोलताना म्हणाले की अलीकडील होणारे हवामानातील बदल आणि प्रदूषणाने अनेक रोगराई पसरत आहे. त्याला आपण सर्वांनी किमान एक झाड तरी लावणं आज काळाची गरज आहे. वाढदिवस आणि इतर कार्यक्रमात विनाकारण हौसेसाठी अमाप पैसा खर्च होतो, ते न करता वृक्षारोपण, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असं करावं, असंही ते बोलताना म्हणाले. यावेळी महादेव कुडकुडे, सदलगा येथील हरित क्रांतीचे जनक अतिक्रांत पाटील, केतन पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या वृक्षारोपण प्रसंगी दूधगंगा साखर कारखान्याचे संचालक केतन पाटील, अतिक्रांत पाटील, पूर्वभाग PKPSचे संचालक अनिरुद्ध पाटील, सुरेश पडलाळे, नगरसेवक लक्ष्मीकांत हलप्पनवार, संजय पाटील, बुल्लू फरास, भरत बोरगावे, उत्तम पाटील, मुतनाळे, सनदी, शिक्षक वर्ग, नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
आज 31 जुलै 77वा डॉक्टर ऑगस्ट फर्स्टला डॉक्टर प्रभाकरांना कोरे यांचं 77वा 77th वाढदिवसाच्या निमित्तानं आज सदलगा शिक्षण संस्थाचे अध्यक्ष प्रकाश काका पाटील आणि दूधगंगा सहकारी कारखान्याचे निर्देशक चेतन पाटील यांनी आज इथं मुतनाळे प्लॉटच्या ह्याच्यात सस्यरोपण करायचं एक कार्यक्रम केले. ते कार्यक्रमचं मेन उद्देश असा आहे की डॉक्टर प्रभाकरांना कोरेंचं जे विजन आहे ते विजन सोशली खूप वास्ट आहे. त्यांनी सामाजिक असो, औद्योगिक असो, शैक्षणिक असो आणि हॉस्पिटॅलिटीमध्ये असो, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम मोठे आहे. या अनुषंगाने आज आमचे चेतन पाटील जे चिकोडी फॅक्टरीचे निर्देशक आहेत, त्यांनी सस्यरोपणचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. हे असंच त्यांनी पुढं करावं आणि ह्या कार्यक्रमच्या माध्यमातून आणि निसर्गाला जपावं असं सांगता मला दोन बोल सांगायला गेले. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.